नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ भारतीय फौजदारी कायद्यातील अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे chargesheet. जुलै दोन हजार चोवीसपासून लागू झालेल्या नवीन फौजदारी कायद्यानुसार म्हणजेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या संदर्भातील चार्जशीटबद्दलची कलमे आज आपण विस्तार बघणार आहोत. यामध्ये chargesheet म्हणजे काय, chargesheet किती दिवसात दाखल करावी लागते आणि chargesheet उशिरा दाखल झाल्यानंतर डिफॉल्ट बेल कसा मिळतो, हे सर्व आज आपण सोप्या मराठीत आणि सविस्तरपणे समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी chargesheet म्हणजे काय हे पाहूया. chargesheet म्हणजे पोलिसांनी तपास पूर्ण केल्यानंतर न्यायालयात सादर केलेला अंतिम तपास अहवाल. कायदेशीर भाषेत याला पोलीस रिपोर्ट किंवा फायनल रिपोर्ट असे म्हणतात. नवीन कायद्यानुसार chargesheet बी एन एस एसच्या एकशे त्र्याण्णव कलमांतर्गत दाखल केली जाते. सोप्या शब्दात सांगायचं झालं, आम्ही तपास पूर्ण केला आहे आणि आरोपी विरुद्ध खटला चालवण्यासाठी पुरेसा प्राथमिक पुरावा आहे असं पोलीस न्यायालयात सांगतात. पण मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा, chargesheet म्हणजे दोष सिद्ध होणे नाही, ती फक्त एक खटल्याचा भाग आहे. मित्रांनो, chargesheet फाईल होण्याच्या आधी काय काय घडते? सगळ्यात आधी गुन्हा घडतो, त्यानंतर पोलीस एफ आय आर नोंदवतात, त्यानंतर पोलीस तपास सुरू करतात, पुरावे गोळा करतात, त्यानंतर आरोपीला अटक होऊ शकते, तपास पूर्ण होतो आणि ह्या तपासाचा संपूर्ण अहवाल chargesheet रूपात न्यायालयात दाखल होतो. ही संपूर्ण प्रक्रिया बी एन एस एसनुसार चालते. चार्जशीटमध्ये कोणत्या गोष्टी इन्क्लूड्स असतात? चार्जशीटमध्ये एफ आय आर असतो, त्याची तारीख असते, आरोपीचे नाव, पत्ता, वय असते, आरोपी कोठडीत आहे की जामिनावर हे लिहिलेलं असतं, तसेच गुन्ह्याचा तपशील असतो. बी एन एस किंवा इतर कायद्यांची कलमे यामध्ये इन्क्लुडेड असतात. तसेच साक्षीदारांची यादी, साक्षीदारांचे जबाब, जर त्यामध्ये वैद्यकीय अहवाल जरुरीचा असेल तर जो वैद्यकीय अहवाल असतो, तसेच फॉरेन्सिकचा अहवाल असतो, C C T V, call record, digital पुरावे अशा अनेक गोष्टी यामध्ये असतात. तसेच तपासी अधिकाऱ्यांचा जबाबसुद्धा यामध्ये असतो. जर पुरावा नसेल तर पोलीस क्लोजर रिपोर्टसुद्धा दाखल करू शकतात. आता बी एन एस एसचे कलम एकशे त्र्याण्णव काय सांगते? पोलिसांनी तपास अनावश्यक विलंब न करता पूर्ण करावा आणि अहवाल न्यायालयात सादर करावा लागतो. हे जुन्या सी आर पी सीच्या एकशे त्र्याहत्तरचे नवीन रूप आहे. आता अनेकांना असा प्रश्न पडतो की chargesheet किती दिवसात दाखल करावी लागते? हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. हे बी एन एस कलम एकशे त्र्याऐंशी तीन अंतर्गत येतं, ज्याला जुनं सी आर पी सी एकशे सदुसष्ट अंतर्गत यामध्ये या गोष्टी येत होत्या.
आता बघूया कमी गंभीर गुन्हे, म्हणजे ज्या गुन्ह्यांची शिक्षा दहा वर्षापेक्षा कमी आहे या अशा गुन्ह्यात chargesheet साठ दिवसात दाखल करावे लागते. म्हणजे अटकेच्या तारखेपासून त्या आरोपीविरुद्ध पोलिसांना साठ दिवसाच्या आत chargesheet न्यायालयात दाखल करावी लागते. याची काही उदाहरणं घ्यायची म्हणली तर चोरी, साधी फसवणूक, मारहाण अशा कलमांमध्ये साठ दिवसाच्या आत पोलिसांना chargesheet कोर्टात दाखल करावे लागते. त्यानंतर बघूया गंभीर गुन्हे, ज्या गुन्ह्यांसाठी शिक्षा ही अत्यंत जास्त, जसे की मृत्यूदंड, जन्मठेप किंवा दहा वर्षांपेक्षा किंवा त्याहून अधिक वर्ष शिक्षा आहे. अशा वेळी पोलिसांना chargesheet दाखल करण्यासाठी नव्वद दिवसांचा वेळ मिळतो. नऊ दिवसांच्या आत पोलिसांना chargesheet दाखल करावे लागते. याची काही उदाहरणं घ्यायची असली तर खून म्हणजे जो I P सीचा जुना तीनशे दोन कलम होता, जो आता बी एन एसमध्ये कलम एकशे तीन आहे. जसं की बलात्कार, दरोडा यांमध्ये पोलिसांना नव्वद दिवसांचा कालावधी तपासासाठी दिला जातो. आता अनेकांना डिफॉल्ट बेल हा प्रकार माहीत असेल, पण ज्यांना डिफॉल्ट बेल हा प्रकार माहीत नाही त्यांच्यासाठी आता आपण पुन्हा एकदा डिफॉल्ट बेल म्हणजे काय हे जाणून घेऊया. जर पोलिसांनी साठ दिवसात किंवा नव्वद दिवसात chargesheet दाखल केले नाही तर आरोपीला डिफॉल्ट बेल म्हणजे स्टॅच्युटरी बेल मिळण्याचा हक्क मिळतो. म्हणजे तुमचे chargesheet जर नव्वद दिवसाच्या आत किंवा साठ दिवसाच्या आत दाखल झाले नाही तर ॲज ऑफ राईट तुम्हाला न्यायालयाला जामीन द्यावा लागतो. हे बी एन एस एसच्या कलम एकशे सत्त्याऐंशी तीन अंतर्गत येतं. यातील महत्त्वाच्या गोष्टी आता आपण बघूया. न्यायालयाला जामिनाला नकार देता येत नाही, गुन्हा कितीही गंभीर असला तरीही, आणि chargesheet दाखल झाल्यानंतर तो जामीन रद्द करता येत नाही. पण अट अशी आहे की मुदत संपल्यानंतर आणि chargesheet दाखल होण्याआधी आरोपीने जामीन अर्ज करायला हवा. आता अनेक असे विचार करत असतील chargesheet नंतर काय होते. chargesheet दाखल झाल्यावर न्यायालय कॉग्निझन्स घेते, आरोप ठरवले जातात, खटल्याची सुनावणी सुरू होते, पुरावे सादर होतात, युक्तिवाद होतात आणि निकाल लागतो. थोडक्यात सांगायचं झालं तर chargesheet म्हणजे अंतिम तपास अहवाल. बी एन एसच्या कलम एकशे त्र्याण्णव अंतर्गत ही दाखल केली जाते. ह्याची वेळ मर्यादा ही गुन्ह्यांवर डिपेंड असते. साठ किंवा नव्वद दिवसात ती दाखल करावी लागते. ती दाखल न केल्यास डिफॉल्ट बेलचा हक्क त्या आरोपीला मिळतो. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त माहितीच्या उद्देशाने आहे. तुमच्या प्रकरणासाठी नेहमी तज्ज्ञ वकिलांचा सल्ला घ्या. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहत राहा law talks marathi.